गणपती बाप्पा मोरया!
नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मंडळी, आज अंगारकी संकष्टी असा आणि योगायोग आमचं चांगलं जुळलं आणि सगळ्या गावातल्या महिलांनी ठरवल्याने की आज आम्ही रेडीक जातलो. तर चला मग या गणपती दर्शन पण होऊन जाऊ दे.
तर तुम्ही नको उचल्या म्हणून सांगले मी सांगितलं की घे सगळ्यांका.
मी आता किती बाई आणलं.
घे ते दोनच माका घेतलं आणि हा.
तर मंडळी, ती मॅजिक असा आणि स्वारी चालली आता रेडीक. हा तर ना भावना दिदीच्या पप्पाने ना रेडीक जातो आम्ही, त्यांच्याने त्यांच्या बागेचा फुल दिल्याने या गणपतीक घालू.
गणपती माझा
गणपती बाप्पा मोरया!
पिलांका बाहेर काढलं, पिलांचा ह्या केलं, झाडून मारलं. आता वाटतं आई आता पोराक सुद्धा मारी आता येतात. अरे बाई, काय अशी ढकलतास तुम्ही?
मी भाजलंय सकाळी.
काय देता?
शेंगदाणे भाजलंय.
पुढच्या शिकवायला भया काय नको तर सांगा.
पुढच्या शीटवाल्याने अडे पार्सल करा. तुम्ही नाक्यावर असात काय काय देऊ?
आणि कशी उडत माहितीये? ते नाही केलं नवारी. आणि सगळे पण काढले.
वरती चढान गेलो.
नाही सकलाच होता
आणि खालती आमच्या वैशीचा काय ना ह्याची मग मीठ बीट करतो त्या एका मीठ एका
वाफे बनवले वाफे.
कशी ती?
तर आता आम्ही रेडीक पोचलोच आणि ह्या रेडीचा मंदिर असा. अंगारकी संकष्टी असल्यामुळे भयंकर अशी भाविकांची गर्दी होती. लोक लांब लांब वरून येतात आणि ह्या पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सुप्रसिद्ध असा गणपतीचा मंदिर असा जागृत देवस्थान. मंदिरात आम्ही गेलो आणि अत्यंत असा मनमोहक सुंदर शांततेचं दृश्य झालेला होता.
गणपतीची मूर्ती अतिशय सुंदर दिसत होती. तर ही जी मूर्ती आहे ना, ही पांडवकालीन द्विभुज मूर्ती असाही म्हणला जाता. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्यात सुप्रसिद्ध आणि जागृत देवस्थान असलेली ही गणपतीची मूर्ती अतिशय सुंदर आणि ह्याचा कोरीव काम तर अतिशय चांगल्या प्रकारे केलेला होता. तर बघू शकताय तुम्ही. आणि आशीर्वाद घेऊन इतका प्रसन्न वाटला ना, आजचा दिवसही चांगला भेटलो.
घालवान कसा बाई, मोठा हे मोठा केल्याने पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको, कोसळत बाई.
पुढे जाऊ नको.
ती पण लोकांकडे गेली.
आम्ही मालवणात गेलो.
आधी ना ते बावली बावली ना तर होवारीला ना आम्ही कशी इलो आणि जवळ गेला तर बुड लावणार मंगळाचं चाळू होतलं.
तिथं देवळाकडे काढू होतं माणसं. आम्ही सगळे महिला मंडळ आज एक.
आता आम्ही सरसून मंदिरात दर्शन घेऊन आता आम्ही खाडी बघूक जातो. तर आता आम्ही मंदिराच्याच मागे जवळ असलेल्या खाडियाकडे पोचलो. आता समुद्राच्या थंडगार लाटांचा आस्वाद घेत आता आम्ही घराक निघालो. सगळी स्वारी मस्तपैकी आजचं दर्शन झाला. अंगारकी संकष्टी असल्यामुळे गर्दी गर्दी पण खूप होती भयंकर, तरी चांगल्या प्रकारे दर्शन घडलं आमचा.
गणपती प्राचीन काली म्हणजे पूर्वी तो जमिनीतून उगवलेला असा गणपती आहे. रेडीचा असं प्रसिद्ध गणपती आहे तो. सगळ्यांनी एकत्र ग्रुप त्याच्यापासून थोड्याने घेऊ आता.
मम्माकडे गेले.
मम्मी हा.
80 रुपये पर्यंत ना खालती बरे होते 80 रुपये.
बॅग कशा होते ते?
कसे?
आज पावसा नाही, बऱ्यापैकी फिरलो आपले मस्त.
आम्ही आज गणपतीचं दर्शन घ्यायला आलो. आज अंगारकी संकष्टी या निमित्ताने दर्शन घेतलं आणि मजाच मजा आली. समुद्रावर गेलो, तिथून फिरून आम्ही आता माऊलीच्या देवळाला चाललोय.
जाऊया काय उतराया.
गणपती मंदिराच्या अगोदरच ह्या माऊलीचं मंदिर लागता. तर आता आम्ही थंयसर दर्शनाक गेलो.
रेडीचंच मंदिर आहे.
तर
बैला काय असतं बैला?
वंदा वंदा या माऊलीला, वंदा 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 या गारुड्याला, माझ्या माऊलीला वंदा, माझ्या गारुड्याला वंदा, वंदा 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 या माऊलीला.
वरती आता कोणा?
वरती असा तो भाऊच असा माऊलीचा.
हा हा.
आणि तो फोटो लायले ना, आता वाहन असा वाघार माऊली असा वाघार.
माऊलीचं वाहन वाघ असा.
हो, वाघ असा. आणि रेडी पटणातले माऊली आई असा असा पहिला आणि हुना करा रेडी पटणातले माऊली आई.
रेडीत.
काटय हा.
काय रे बाबा?
चला आता वेतोबा मंदिरात.
आरवली. वेतोबा.
तर आता आम्ही श्रीदेव वेतोबा देवस्थान आरवली या ठिकाणी इलो. तिसरसून जाता जाता ह्या मंदिर गावला. मंडळी, इल्लेलो याग दर्शन करण्यासाठी, पण वेळ काळ आमचं चांगलं, श्री वेतोबाचाही दर्शन जाऊन गेला.
ममता राऊळ.
जय जय तुमच्या दर्शनात ममता राऊत तुमच्या दर्शनाक गेल्या. आज दर्शनाक त्यांनी आज भेटीची भेट होती. आज संकष्टी निमित्त दर्शनाक गेल्या. तिच्या हातापायाकडे पूर्णतः संरक्षण लाभा. जे काही तिचे इच्छा संकल्प दादा तरी कामा चांगल्या प्रकारे पूर्ण झाल्यानंतर दर्शनाक येते. सेवा करतील मान्य करून प्रश्न करा.
मंडळी, नुकतीच 3 वाजाक्षी आम्ही आता आमच्या घराकडे इलो. सगळे देवदर्शन झाले आणि चांगलं आहे ना वेतोबाचं पण दर्शन झाला, कारण की आम्ही ठरवून गेलेलो फक्त रेडीकच जातलो, पण रस्ते वळाक लागले आणि आमका वेतोबाचा पण दर्शन झाला. तर चला मग आता ना अंगारकी संकष्टी निमित्त मस्तपैकी उकडीचे मोदक करूया. तर मोदक करण्यासाठी ना आतमध्ये जा पुरण केला जाता ना ओल्या खोबऱ्याचा आणि गुळाचा, तर खोबरा असा भाजून घ्यायचा लागतं. तर मी खोबरा भाजून घेत आहे आणि हडे पीठ भागायण्यासाठी मम्मीनं पाणी ठेवलेलं असा उकडत. मम्मी हडे पीठ भागवून घेता. अशा प्रकारे पीठ भागवून घेऊचं लागता, म्हणजे त्या पिठाक मऊदारपणा येता आणि मोदक चांगले होतात. गूळ चिरून घेतले मी आणि हडे पीठ पण मम्मीचा मळून झालेला असा. हळदीची पाना घेऊन येले मस्तपैकी मोदकांका वास येऊ होणार. आणि मम्मी आता ह्या पुरण मिक्स करून घेता. तर अशा प्रकारे हे आमका 21 मोदक करूचे असतात आणि ते उकडूक ठेवचे असतात, नंतर नैवेद्य दाखवचा. तर चला मग पटपट करून घेऊया.